येत्या काही दिवसात देशात लोकसभेच्या निवडणुका जाहीर होणार असल्याने सर्वच राजकीय पक्षांनी मतदारसंघांमध्ये आपली राजकीय ताकद वाढवण्यास सुरुवात केली आहे. भिवंडी लोकसभेचे खासदार आणि केंद्रीय PanchyatRajRajyaMantri कपिल पाटील यांनी badlapur पूर्वेच्या आदर्श विद्यालयासमोर आपल्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं. भाजपचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील यांच्या हस्ते हे उद्घाटन पार पडलं. दरम्यान यावेळी भाजपचे स्थानिक आमदार या उद्घाटनाला उपस्थित नसल्याने कथोरे आणि कपिल पाटील यांच्यातला वाद काही संपत नसल्याचं दिसून आलं. यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री म्हणून सतत दिल्ली व आपला मतदारसंघ सांभाळताना कसरत होऊ नये, त्याचबरोबर badlapur शहराशी नाळ बांधली जावी यासाठी या जनसंपर्क कार्यालयाची उभारणी केली असून आठवड्यातील दर रविवारी आपण या कार्यालयात उपस्थित राहणार असल्याचं कपिल पाटील यांनी सांगितलं.
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय जगन्नाथ पाटील साहेब यांच्या हस्ते आज केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील म्हणजे माझ्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर हे कार्यालय इथं काढण्यासाठी खूप वेळमध्ये गेला. माझे सहकारी राजन घोरपडे असतील, संजय भोईर, शरद तेली, बाळा घोरपडे, संभाजी शिंदे हे सगळे सहकारी मला नेहमीच आग्रह करायचे की कार्यालय आपलं इथं असलं पाहिजे, पण देर आहे दुरुस्त आहे. आज ह्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि मला असं वाटतं की मी आधीही बदलापूरकरांची सेवा करत होतो. इथं कार्यालय झाल्यामुळे अजून जास्त संधी बदलापूरकरच्या नागरिकांची सेवा करण्याची मला मिळेल असा मला विश्वास वाटतो. जसं मी मगाशी सांगितलं तसं आठवड्यातनं एकदा रविवारी मी बदलापूरला या कार्यालयात उपलब्ध असेल, पण कधी संधी मिळाली तर रविवार शिवायही इतर ठिकाणी काही कार्यक्रम नसले तर रविवार शिवायही संध्याकाळच्या वेळेला मी या कार्यालयात उपलब्ध असेल. जेव्हा मी इथं नसेल तेव्हा ह्या कार्यालयामध्ये अशी व्यवस्था आम्ही करू की ह्या ठिकाणी निवेदन प्राप्त झालं किंवा आमच्या डायरीमध्ये कोणी समस्या लिहून ठेवून गेला त्यांचे नंबर आम्ही घेऊ, त्यांच्या समस्येचा पाठपुरावा आम्ही करू आणि त्यांना रिप्लाय देऊ की तुमचं काम अशा अशा स्तरावर आम्ही नेलेलं आहे किंवा झालेलं आहे, जेणेकरून मी इथं आल्यावरच काम होईल असं न होता मी दिल्लीत जरी असलो तरी दिल्लीतूनही ह्या कार्यालयात एखाद्याची समस्या आली तर त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी मी माझ्या परीने 100% योगदान देणार. badlapur होम प्लॅटफॉर्मची व्हिजिट करणार. सकाळीच मला रिक्षावालेही माझ्याकडे आले होते स्टँडच्या संदर्भात. त्यांनी सांगितलं की आमची एंट्री जी आहे ती आडवी ठेवलेली आहे, ती उभी करावी, अशा प्रकारची त्यांची मागणी होती. मी त्यांना सांगितलं त्याच्याने काय फरक पडणार आहे, तर ते समजून सांगत होते. मला काही ते समजत नव्हतं, म्हणून मी त्यांना सांगितलं की मी प्रत्यक्षात तिथे येतो, प्रत्यक्षात बघितल्याशिवाय आपल्याला त्याचं निराकरण करता येणार नाही. म्हणून लवकरात लवकर त्या badlapur होम प्लॅटफॉर्मला व्हिजिट करून जर पूर्ण झाले असेल तर ते लोकांच्या सेवेसाठी तात्काळ पूर्ण करण्यासाठी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना या ठिकाणी आणून त्याचं उद्घाटन निश्चितपणाने लवकरात लवकर करू.